Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला तर मकर संक्रांतीचं छान मस्त सजावट वगैरे केलेली होती, छान दागिने वगैरे तुम्ही बघितले. आणि मकर संक्रांतीला आपल्या शंभूचं बोरन्हाण पण होतं असतं. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, पहिले 5 वर्ष बाळाचं करतातच की नाही, आणि शंभू आता 2 वर्षाचा आहे, म्हणजे त्याला 2.5 वर्ष चालू आहे तो, म्हणून आता शंभूचं बोरन्हाण पण करायचं आहे. सो आजचा व्हिडिओ हा शंभूच्या बोरन्हाणाचा असा असणार आहे. आणि शंभू आता 2.5 वर्षाचा आहे, त्याच्यामुळे बोरन्हाण करणार आहे. आणि मुळात आता ते 4-5 वर्ष कंटिन्यू करणार का नाही हे मला माहिती नाही, पण ह्या वर्षी तर मस्त बोरन्हाण झालं. मागच्या वर्षाचं बोरन्हाण जे होतं ना शंभूचं, त्यावेळेस मी फक्त वरतून त्याला बोरं वगैरे टाकलं, त्याला औक्षण वगैरे केलेलं होतं, पण ह्या वर्षी मी पण औक्षण केलेलं आहे. सो आजचा व्हिडिओ शंभूच्या बोरन्हाणाचा बघा. चला शंभू
ये. अगं बाई, आपण केस अदला बदला करणार आहे ते गेले.
<laughs> चला चला बसा, आज पहिले करायचं आपल्याला शंभूचं बोरन्हाण.
किती घेणार आहे तिचे मी घेणार.
<laughs> ज्याला मोठे असतात त्याला नको असतात ते, आणि ज्याला असतात त्याला ते हवे असतात. कमी केस असतात त्यांना हवे असतात.
मोकळे ठेवलं तर माझ्याच पोरगा ओढत राहतो. विणी घातली तरी ओढत राहतो.
बसला का? अरे थांब थांब.
अरे खुर्ची कोणाची आहे? बसा, बसा, बसा.
प्रतीक, इथून कर.
सगळे आले म्हणून असं काय करायचं?
येतात ते.
मी बसते.
येतोय तो.
शंभू असं वागायचं शंभू.
ना शंभूचं काय?
गुड बाय कोण आहे? अरे
हा, बस बस.
बस ना मग.
तू बस त्याच्यात.
ठीक आहे.
आवडे तुझी.
आई बसली आहे. काढून दिला आता आजी
म्हणजे मी कोपऱ्यात
आणि खाली वाकायचं. शांत बसायचो.
हा, आहे मी आहे.
शंभू इथे इथे इथे. हा असं. तुला कॅडबरी मिळणार आहे पर.
अरे आजोबा बोलव नाही.
ती पण देऊन द्या मोठी. ती मोठी पण देऊन द्या. काकू, काकू उठा पटकन. हा, मोठी पाहिजे.
हा, तुमचं उद्या काय प्रॉब्लेम नाही.
आजीकडे बघ, आजीकडे बघ.
वरती वरती हळूहळू.
हा, छान, छान.
हो हो, आहे आहे आहे. ताटाला काकू थोडं मागे सरका.
मागे सरका.
हा, बस. हा ताटाला धक्का मारून दिला.
ए, आबाला त्यांना द्यायचे की नाही टाके?
आबाला द्यायची नाही.
आवडले तू कलर.
आबाला द्यायची. हो, तुला देणार आहे. तू आबा आहे माहिती देणार आहे, देणार आहे ग, देणार आहे म्हणून तुला पण.
तिथे म्हणजे हो, समोर.
चलू, पपई आजीकडे बघा.
इकडे आजीकडे.
चालू आहे चालू आहे. या, या.
बघून घ्या खिडकीतून.
या बघा खिडकीतून.
आजोबा आपले आजा आजा आले बघ. आजा कुठे आहे? हा.
ये.
इकडे बघ रे शंभू.
आजी काय म्हणते?
आजीकडे आजीकडे आजीकडे.
पपई आजी. अरे पपई आजी, चल आपली घे पटकन. हो, त्यांना पपई आजी म्हणतात त्या.
पपई आणतात ना, तिला पपई आजी म्हणतात.
पपई आजी म्हणतात त्यांना तो.
शंभू बेबी.
आत्याकडे बघा.
आहा.
ओट काढा बाहेर. हा.
तू झालं की मला सांगा.
हे बघ सगळे कसे करतात ते आबा आजा.
बाबा असं नको करू.
अभि कसा म्हणतो वरती बघ.
वर बघ. नाही टाकत अक्षदा.
आता नाही, आता नाही. इकडे बघा.
झाली अक्षदा टाकून.
हे बघा.
हा.
एक दोन.
तिला बघ.
हा, ती तुझ्याशी बोलते बरं.
माझ्याशी बोलते.
म्हणून वर बघ आईकडे.
त्या याला दिव्याला हे लावता हात, नाही तर मग खिडकीची काच.
माझ्याकडे बघ, माझ्याकडे.
समोर बघ, मी देणार आहे, देणार आहे.
नाही नाही येते वार.
आज इच्छा नाही
हे बघ, हे काय, हे काय? इथे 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 इथे.
लक्ष नाही द्यायचं त्या दिव्याकडे लक्ष.
हा, पाहिजे ना, पाहिजे ना, पाहिजे. थांब, बसून जा.
देव खाली.
शेवटी देईल मी.
देव खाली.
इथे बसा मग.
आता देव खाली.
व्यवस्थित बसा मग. सगळे मस्त मस्त केलं की देईल. हा.
तो खुर्चीतून उठला की देऊ नको
खुर्चीतून उठला तर मिळणार नाही.
हो, म्हणजे हा, हे
सगळ्यात शेवटी.
हा.
दोन दोन
मोठ्या मी नंतर देणार आहे सगळ्यांना.
हा, मोठे नंतर ते बारीक बारीक टाक त्याच्यात.
चला, कोणी बस त्याच्याजवळ.
टाका, टाका.
थांब, थांब, एक दोन आधी. हा.
चला, थोडं थोडं.
शंभू समोर बघा.
चला शंभू.
मला असं का करतोय रे? झालं, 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 झालं आपलं बोरन्हाण झालं. झालं बोरन्हाण.
बसा खाली बसा.
बसा, बसा, मी कॅडबरी देते सगळ्यांना. कॅडबरी देते सगळ्यांना. होय, घे कॅडबरी घे. ओ माई, तुझी पण चॉकलेट सगळ्यांना दिली.
सगळ्यांना दिली, सगळ्यांना दिली. हा, बस बस, तुला पण.
दिली दिली.
तो नाही घेत. ओ, दोन घेतल्या मला. उचलते बोरं.
तेव्हा तो कसं टाकतोय मध्ये.
चॉकलेट नाही टाकायची आता, आज झालं बोरन्हाण. हा, टाक ना, तू उचलते हलवा पण उचल. झालं आता, झालं भैया सरकार.
सो आजचा आमचा शंभूच्या बोरनानाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आमचा शंभू राजे कसे दिसत आहेत तेही सांगा. छान मस्त ब्लॅक कलरचा मस्त शर्ट, मस्त व्हाईट पॅन्ट घातलेली त्याने आणि यावेळेस मागच्या वेळेसारखा रडला नव्हता, तो छान बसलेला होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.